नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vaishali Santosh YouTube channel तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि संतोष आणि केसर आज साबुदाण्याची खिचडी खाते, मी पण खाते साबुदाण्याची खिचडी. आज आमच्याकडे आहे पूजा, त्याच्यामुळे संतोष आणि माझा उपवास आहे. त्याच्यामुळे मग केसर पण साबुदाण्याची खिचडीच खाते आहे. ते पण आत्ता दुपारी खातोय आम्ही, 2:30 वाजत आले आहे.
2:30 वाजले.
हां, तर खूप कामं आहे, सकाळपासून पूर्ण बिझी आहे. संतोष पण खूप बिझी आहे आज. का सकाळी ऑफिसमध्ये पण जाऊन आला, आज हाफ डे घेतला त्याने ऑफिससाठी. आणि मग येताना परत काय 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 घेऊन पण आला वस्तू ज्या पाहिजेत त्या. आणि आता मी सुद्धा साबुदाण्याची खिचडीच खाते आहे. आणि भरपूर म्हणजे आता मला जेवण पण बनवायचं आहे. म्हटलं आज मीच जेवण बनवणार आहे. बाहेरून असं ऑर्डर वगैरे नाही केले जेवण. तर 2 भाज्या, डाळ भात, पापड, लोणचं आणि प्रसाद असणारच आहे. प्रसाद पण मीच बनवणार आहे. तर खूपच बिझी <laughs> आहे आजचं माझं शेड्यूल. तर मग आता मी पहिला ती साबुदाण्याची खिचडी खाऊन घेतो आणि मग अजून पुढच्या कामाला लागतो. आणि सांगितलं ना मी सत्यनारायणची पूजा आहे म्हणून मी एवढं सगळं करतोय आपण आज. बिझी आहोत ते बोलली आहे ना मी. हां ठीक आहे, थोड्या वेळाने भेटते. आमची इथे कामं चाललेली आहेत, आम्ही किचनमध्ये आमचं काम चाललेलं आहे. आता मी म्हटलं प्रसाद बनवायला सुरुवात करते. प्रसाद बनवून घेते आधी. आणि मला डाळ भात भाजीसाठी बटाटे पण मी उकडून ठेवलेले आहेत आणि अजून एक भाजी बनवायची वाटाण्याची, तर ते पण आता केसरला सांगितलं आहे थोडं जरा सोल, ते पण मी पण येईन म्हटलं थोडं मध्ये मध्ये मदतीला. आणि असं आता कामं सुरू आहेत.
मी काय करतो वैशू?
संतोष मला वाटाणे धुतोय सध्या. आता तरी वाटाणे धुतोय. मगाशी थोडी भांडी घासली त्याने पण, मी पण झाली घासून, आता त्याने पण घासून झाली भांडी. आता बरीचशी कामं तशी झालेली आहेत, पण आता मेन कामं आहेत जेवणाची. तर आता ते मी आता सुरुवात केली. त्याने आता टोप ठेवलेला आहे गॅसवरती गरम व्हायला आणि आता रवा टाकून त्याच्यामध्ये भाजायला घेते रवा. 1 किलो रवा आणलेला आहे आणि डीमार्टमधला आहे, त्याच्यामुळे साफच असतो, साफ करण्याची गरज नाही लागत. आता 1 तासात मला बरंच काय काय बनवायचं आहे, त्याच्यानंतर मग मला पण रेडी व्हायचं आहे. 5 वाजताची पूजा आहे, आता वाजले आहे 3 वाजून गेले.
3 वाजून गेले.
आता भाजून घेतला, आता तुपामध्ये थोडा वेळ भाजूया. आता घी टाकून घेते आणि आता घीमध्ये परतवून घेते रव्याला.
पूर्ण 1 लिटर टाकलं ना ते? काविलता जाईल.
पूर्ण 2 लिटर दूध आहे.
ह्याच्यात ते काय ते मनुका वगैरे साखर कधी टाकायची?
सगळं टाकायचं ना साखर आता हे झालं ना का मग साखर टाकते.
काय? पण कावेल तर काय लहान पडतो की काय?
हा, मग
सावकाश सावकाश.
गरम झाला तो.
मग लगेच गरम होणार आहे. हा हा धुवून घे पहिला, ते काढून घे.
आज आमची केसर इथे वाटाणे सोलते, आज मदत करते मला ना केसर. काय ग बघ तरी. आज सर्दी खोकला बरा आहे केसरचा, है ना? आज खोकला नाही आहे आणि सर्दी पण नाही आहे, व्यवस्थित बरी आहे. आणि हे वाटाणे तिला दिलेले आहेत सोलायला आणि ती घाबरत घाबरत सोलते ना वाटाणे. हां, किडे विडे असेल म्हणून तिला सांगितलं किडे विडे असेल नीट बघ, तर तेव्हापासून घाबरून घाबरून सोलते. तर व्हिडिओमध्ये बघ तरी. ओ मोठी बिझी. तुला ढवळून संतोषा म्हटलं सध्या दादा तू पण ढवळ रव्याला. आणि ते डाळ पण झालेली आहे, आता त्याला फेस आला तो काढायचा आहे.
उकळी येते.
आता साखर पण टाकलेली आहे, आता साखर ढवळून घेतोय संतोष. तर माझा हात दुखला ढवळून ढवळून. संतोषा म्हटलं तूच ढवळ जरा आता.
ताकद लागते त्याला ढवळायला. कमी आहे.
हो ना, हा 1 किलोचा आहे, सव्वा किलो तसं म्हटलं.
1 किलोचा रवा. सॉरी, हा 1.25 किलो.
1.25 किलोचा प्रसाद आहे. आता मी ते खोबरं भाजते. इथे डाळ पण माझी उकळत आलेली आहे, शिजलेली आहे म्हणजे. आता हे भाजलं आहे आणि हे आता भाजायला घेते, कारण मला बिना कांद्याचं बनवायचं आहे जेवण. सो आता खोबरं तरी चांगलं टाकलं पाहिजे त्याच्यामध्ये, म्हणून खोबरं भाजते.
माचीस लागेल फक्त.
हा, बघा समोर.
हॅलो.
कापूर पाहिजे, कापूर.
हॅलो.
नमस्कार करा. मोठ्या माणसाचा आशीर्वाद द्या सगळ्यांनी. नमस्कार. सगळ्या मोठ्या माणसांना नमस्कार करा.
अरे इथे ये ना, ये इकडे, इथे बस ये.
पाय पड. पाय पड.
आधी गेलं तेलाची वाटी. त्यांना पती परमेश्वर.
माझ्या पाय पडा.
पती परमेश्वर ना. होय, हे बघ, हे फोटो काढ बाळा. पती परमेश्वर. हा, माझी बायको पण माझ्या पाय पडत नाही बरं का लवकर घरी, बरं का? हा, कधी सर्वं तुझे पूजाद्रव्येण संप्रोक्षेदात्मानं च प्रोक्षेतो यजमान भारी मांगलिकतीलकं वा स्वस्तिनन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्तिनः विश्ववेदा स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातुः. चंदनस्य महत्पुण्यपवित्रं पापनाशनमपदा हरति नित्यं. लक्ष ओम माधवाय नमः स्वाहा. टाटा सोडून द्यायचे चौथ्या वेळेस गोविंदाय नमः. दोघांनी हात जोडायचे. विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, आदोक्षजाय हरे नमः, श्रीकृष्ण परमात्मने नमो नमः. डोळ्याला पाणी लावायचे दोघांनी. ओम प्रणवस्य परमेश्वर परमात्मा देवता देवी गायत्री छंदः प्राणायामे विनियोगः. हातात पाणी घ्यायचे, हाताला हात लावायचे, गायत्री मंत्र म्हणायचा. तिथून गायत्री मंत्र दोघांना पण. ओम हा. ओम नमो भगवते वासुदेवाय इत्यादुदयशिव्यं भू ओम भुवां स्वाहा ओम महा ओम जना ओम तपा ओम सत्यम मा आपो ज्योतिर्मृतं ब्रह्म भूर्भुवस्वरोम तिथिर्विष्णुतदावारुनक्षत्रं योगशकरणं विष्णुं सर्वविष्णुमयं जगदतिमिष्टायां शुभपुण्यतिथौ यजमानस्य गोत्र उच्चारः. आपल्या गोत्राचा उच्चार करायचा. यार गोत्र काश्यप गोत्रोत्पन्नाय शर्मणः. तुमचं नाव घ्यायचं संपूर्ण. बोलायचे मम सहपत्नी वहिनीचं नाव घ्यायचे. बोलायचे सपरिवारस्य सर्व अरिष्ट निरसनार्थ मम जपे विनियोगः. आणि सोडून द्यायचे. वृद्धान देवान विप्रान नमस्कृत्यो. 11 वेळेस नमस्कार करायचा आहे. आपल्या माता पिता नमस्कार करायचा आहे. मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, अतिथी देवो भव, इष्ट देवताभ्यो नमः. ओम त्रिणिवदा विचक्रमे विष्णुगोपा आताभ्यः आतो धर्माणि धारयन्ना तेनाय प्रमाणेन पुण्यः पुण्यं दीर्घमार्ति भवन्तु ब्रवन्तु इत्याशीर्वादः. हे पकडा हातात.
शंकराच्या पिंडीवर बेल वाकून मधुकर रावांचं नाव घेते, सर्वांचा मान राखते.
ठेवून दे खाली मला. हे घ्या, हे घ्या. हे गजरा द्या त्यांना. हा, हे गजरा द्या त्यांना.
आई.
आई आई इकडे.
काय पाहिजे आता? गजरा?
दे दे, मी घेते.
नाही, मी केला बरोबर.
बरं.
हात लावायचे. यज्ञोपवीतं परमं पवित्रं दिसतो सिंहासनी बसतो मोदक भक्षितो पारधी तुला मोदक आवडे फार.
इंद्रकर्म महाकर्म कृतकर्म कृतकर्म उद्भव संतनापसरोचनः आकार महार्त महाकृत महाभूत महानिधि कुमुद कुंद वर्जन पावन निलः अमृत वपु सर्वत सर्वमुखः सर्वद सर्वनाय सत सर्वानाय अमृत वै विनाशनाय आदिदो शुभदाय भारत सनमानाय धनुर्धरो धनुर्धरापराधनुर्नाय सद्वान सत्यवा सत्य सत्यमधान्य अभिप्राय परिप्रनाय धनुर्धरुदापराजित सत्यवान सात्विक सत्य सत्य धर्म प्राणाय अभिप्राय प्रियकृती. साधू आणि म्हणाला, ही प्रिये, कलावतीच्या लग्नाच्या वेळी आपण सत्याचे पूजन करू. अशा प्रकारे भार्याची समजूत करून तो व्यापारासाठी अन्य गावी निघून जाऊ लागला. अहो, दिवस काही कोणासाठी बसून राहत नाही. त्याप्रमाणे कलावती गुणाने वयाने मोठी होऊ लागली. त्यावेळी साधुवाण्याच्या लक्षात आले की आपली मुलगी लग्नाला उपवर झाली आहे. असे त्याच्या लक्षात येताच आपल्या दूतांना आज्ञा केली, आपल्या मुलीसाठी उत्तम वर शोधून आणा. त्यावेळी साधुवाण्याच्या आज्ञेप्रमाणे त्या दूतांनी सुंदर अशा वाणी
घे ना व्हिडिओ.
राम आले, राम आले. हा, तुम्ही बोला. राम आले अयोध्येला.
राम आले अयोध्येला.
त्यांनी लावले केळी.
त्यांनी लावले केळी.
हा, यांचं नाव घेतो सत्यनारायण पूजेच्या वेळी.
हा, वैशालीचं नाव घेतो सत्यनारायणच्या पूजे दिवशी.
वेळी. आता वन्स मोर, वन्स मोर, परत रिटर्न. मी सांगत नाही आता, ते घेतो.
नाही, आता मी विसरले.
चला, आता मी घेते.
प्रभू रामचंद्र महाराज की जय.
पूर्ण घे ना तिला.
घ्या, तुम्ही घ्या.
नऊवारी साडीवर शोभून दिसते ठुशी, संतोष रावांचे नाव घेते सत्यनारायण पूजेच्या दिवशी.
वा.
झालं, thank you.
पण उखाणा लक्षात नाही असं म्हणा ना. हा, नाव लक्षात आहे. नाव रोज घेते म्हणा मी. ना, नाव रोज घेते होय. त्या नावाने नाही नाही, आता घ्या ना, घ्या घ्या.
नाही, आता
नाही नाही, घ्या ना. अगोदर होते, मी सांगतो ना त्याला काय लागतं. आई वडिलांची तहानी त्यावेळेस तुळशीला घालत होते पाणी. हा, किती वर्षापूर्वी झाले यांच्या राणी?
50 वर्षापूर्वी.
नाही, नाही, बोललो, बोललो, बोललो.
आई, आम्हाला ऐकायला नाही आलं.
झाले असेल हो का? मग काय ते नाव नाही घेतलं पण तुम्ही त्यांचं नाव घ्या ना. हा.
तेच बोलली ना, मधुकरांचं.
मधुकर, मधुकर नाव आहे.
रावची राणी असं. ओके ओके. उठा.
एक ग्लास बस.
हे बघा, जेवायला बसलेले आहे सगळे.
लिंबू नाही ठेवलं तरी चालेल.
लिंबू टाकल्यावर मला एकदम उलटीसारखं येतो.
लिंबू नाही, नॉर्मल गरम पाणी पियायचं दररोज.
गोंडे आमचा.
आमच्या आत्याच्या चॅनलला
शाब्या.
आमच्या इथे
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
Thank you.
फक्त गरम पाणी
ही रंजिता बसली आहे आमची जेवायला.
गरम पाणी जेवण नॉर्मल आपलं जेवतो तेवढं.
आणि आमची केसर पुरीवर ताव मारते.
मी ऐकलं नाही.
काका काका.
आता ऐकलं येणार.
हा, ही आहे ना मध्येच बोला.
फोन आला, फोन आला मला.
काय म्हणते?
जेवते मी.
जेव जेव.
नाही नाही.
अरे मग काय आलं?
ए वैशू.
हा, सगळे आता चाललेले आहेत घरी.
हा. आले, सगळे आले.
सगळे आले.
छान जेवण पण बनवायला मला मदत झाली. पुरी वगैरे बनवायला वहिनींनी बनवली.
त्यांनी विचारलं का कोणी बनवली?
काय?
मामा मला अजिबात घेऊन
फेमस करा मला.
हा.
गावाला इथंच राहतील मग सारखे.
हा काय मोठ्या दिरांचा मुलगा काय?
हा, मोठ्या दिरांचा, मोठ्या भावाचा.
बसलेली तेव्हा का नाही दिसलं?
नाही नाही, पण त्याच्यात ती लोक पण आली ना. मी आधी म्हटलं त्यांचं बोलून.
चला, हे गाडी बुकिंग झालेली आहे, चला चला.
मामा हाकलं का?
नाही ग, अगं गाडी बुकिंग झाली आहे ना. चल काय सर तिकडे. हा.
येतो मला. चाललो काय? मला कामाला पण जाईल माझ्यावरच.
अरे उद्या सुट्टी आहे.
उद्या सुट्टी आहे, परवा जाईल.
चला, येतो, गावावरून आल्यावर येऊ.
ए, हे घे पाणी बाजूला.
काय आणणार गावावर?
हे घे.
हा, बघू, काजू झाले ते घेऊन येऊ.
पाणी हवंय ना? कोणाच्या हातात द्यायचंय पाणी?
पप्प्याला पाहिजे होतं.
कोण पकडणार आहे?
एवढ्या लवकर?
हो हो, चल. हे पिशवी घे ना.
आहे पिशवी या लोकांकडे ना.
माझी कुठे आहे?
चलो केसरी ये मग.
चला, बाय.
फैसला लावूया आपण.
कसला?
गावी राहत नाही का? इथे राहतो का रे?
करायची का नाही?
जॅकेट, त्यांचं जॅकेट घे रंजिता, बाबांचं जॅकेट घे.
हा काय गावी राहत नाही?
होय होय.
नाही, मुंबईला, गावाला जात नाही.
केसर बाय.
चला, मंडळी चालली कुठे? चारकोपला.
Bye, see you.
Bye bye.
चला.
मदत झाली तुमची.
चल आत्या, बाय. हा चल, बाय.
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 चला.
चल, आई राहते.
हा, चला.
झालं, घेतलं.
आई राहा.
गाडी आलेली आहे.
हो हो हो, आले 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 आले.
आई, तुम्हाला राहायला सांगतात, राहा.
आई.
अरे आई, कशाला हे?
आई मला पण हे चुकी आहे.
घे माग, ये माग, तू पण माग.
आई मला पण.
चला, बाय बाय बाय.
चल चल, बाय बाय.
चलो, बाय, see you.
Bye.
चला चला.
ए, बा, जा, बटन प्रेस कर.
चलो.
चल, आला तो.
आला ना? चलो, बाय.
जायचंय का धावत पटापट बोल.
हा, धाव धाव, तू बघा किती धावते ते. चल चल, बाय.
चला भाऊजी.
हा, चला.
चला आत्या.
चल चल, बाय, सांभाळून जावा. फोन करा.
चल, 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 चल.
Bye bye.
हा, चल.
बस, आपल्याला काय 10-15 मिनिटाचं नाही बनवायचं आहे, 5 मिनिटाचंच बनवायचं.
चला वैशू, बोलू आता. ए बाबा, तुला काय?
काल पूजा छानपैकी झालेली आहे आणि फुल डे आम्ही बिझी होतो. काही ना काही, काही ना काही कामं. परत संध्याकाळी मग जेवण सर्व करण्यामध्ये टाईम होत होता. असं सगळं खूप छान वाटलं. काल पूजा झाली मस्तपैकी. बाकी तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला काय रे?
लाईक करा,
लाईक करा. चॅनलकडून नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आम्हाला सपोर्ट करत राहा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. Thank you so much. Bye.
Bye.